धुळे चॅरिटेबल सोसायटी संचलित इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी अजमेरा देवपूर महाविद्यालयात सर्व माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहबंध मेळावा संघटनेच्या वतीने साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त आदर्श शिक्षक शाळा पुरस्कार विद्यालयात डी फार्मसीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक 24/12/17 रोजी 11 वाजता धुळे चॅरिटेबल सोसायटी संचलित इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्याकडून हा कार्यक्रम करण्यात आला होता. सन 1983चे बॅच पासून ते सन 2017 मधील सर्व माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेहबंध मेळावा आयोजित केला. या मेळाव्यात जुन्या व नव्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य श्री RK Bedmutha व कार्यक्रमाचे संयोजक टाटिया, प्रमुख पाहुणे RP Thete, Rajendra Gudoria, LR Rao, Ashish Relan, RK Bedmutha, Jeet Mahajan, Yogesh Kanade, RS Tatiya आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
फार्मेसी कॉलेज ने सोचा कि अब इन सबको मिला भी दे जाएगी. लोकांना अमृत प्राशन करवणारे तुम्ही आणि अमृत प्राशन कसं करायचं ते शिकवणारे माझे सगळे मुलं, शिक्षक स्टाफ इथला की ज्यांनी तुम्हाला इतक्या चांगल्या प्रकारे घडवलेलं आहे की दुसऱ्यांचं जीवन कसं वाचवायचं, तुम्ही वाचवता, हे शिकवता, या सगळ्यांना माझा त्रिवार सलाम, सलाम, सलाम.
काफी सालों पहले जो बिछड़े बेटे थे, आज सभी बिछड़े बेटे, सभी बिछड़े छात्र आज उसी गोद में फिर एक बार खेलने के लिए आ गए. मुझे याद है काफी स्टूडेंट ऐसे हैं कि जिन्होंने कॉलेज छोड़ने के बाद आज पहली बार इस कैंपस में कदम रखा है। इनके लिए यह स्वर्णिम अवसर है कि इनको फिर एक बार अपने दोस्तों के साथ कुछ वक्त बिताने का मौका मिला है।
5 मिनिटात 5 मिनिट.
मैं ज्यादा समय आपका नहीं लूंगा। मुझे मालूम है कि आप सभी को कृपया शांति बनाए रखें। मुझे मालूम है कि आप सभी को यहाँ आने में काफी दिक्कतें हुई होगी। जहां तक मुझे याद है, जिस जिस छात्र से मैंने बात करी होगी, हर एक ने कुछ ना कुछ समस्या बताई, लेकिन आखिरी में एक वर्ड यह था कि सर कुछ भी हो जाओ, मैं कार्यक्रम में आऊंगा।
नमस्कार, विशाल बेदमुथा, RK Bedmutha. या इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी आमचं कॉलेज 1983मध्ये एस्टॅब्लिशमेंट झालं. तेव्हापासून तर आज मागच्या वर्षापर्यंतची जी बॅच आहे 2017, त्या सगळ्या पासआउट विद्यार्थ्यांना आम्ही ॲल्युमिनी मीट एक स्नेहसंबंध मेळावा आम्ही विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला, जेणेकरून त्यांना जुन्या आठवणी सगळ्या ह्या जागृत व्हाव्या आणि त्या पद्धतीने मुलं एन्जॉय करतायत आणि सगळ्या पद्धतीने एक हार्ट बॉटम ऑफ हार्टपासून ते एन्जॉय करून या कॉलेजचं एक रहस्य काय होतं, कसे होते, हे सगळं आज ते चांगल्या टॉपमोस्ट पोझिशनवरती गेलेले आहेत. कोणी इंडस्ट्रीला झालं आहे, कोणी मेडिकलचा बिझनेस करतो आहे, कोणी कुठल्या जॉबला आहे, परंतु या सगळ्या व्यस्त याच्यातून सुद्धा ते सगळे विद्यार्थी इथपर्यंत पोहोचले. मी सगळ्यांचं या कॅम्पस, या धुळे चॅरिटेबल सोसायटीतर्फे, आमच्या मॅनेजमेंटतर्फे मी सगळ्यांचं स्वागत, अभिनंदन करतो आणि पुनश्च त्यांचं अभिनंदन.
महाराष्ट्र शिक्षक संघटना जिल्हा शाखा धुळेतर्फे महाराष्ट्र माऊली पूज्य साने गुरुजी जयंती निमित्त सस्नेह गौरव सोहळा राजशाही नाट्यमंदिरात आज दिनांक 24/12/17 रोजी ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूसाहेब शहर दैत्य बापू होते. मान्य कार्यक्रम डी गंगाधरन यांच्या हस्ते शिक्षक संघटना दिनदर्शिका 2018चे प्रकाशन सोहळा झाला. आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण माननीय दादा देवेंद्रजी पाटील, उपाध्यक्ष जिल्हा परिषद धुळे, भाऊसाहेब मधुकर गर्दे, सभापती ताईसाहेब नूतन पाटील
जिल्हा परिषद शाळा लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे शाळेतील सर्व शिक्षक वृंद शिक्षकांनी स्वतः तयार केलेला आहे. त्या सगळे शिक्षकांच्या परिश्रमाने हा सर्व कायापालट अवघ्या 1 ते 1.5 वर्षात झालेला आहे. आणि आपण स्थानापन्न व्हायचं आहे.
हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. आदर्श शिक्षक मान्यवर रत्नप्रभा वसंतराव सूर्यवंशी, जिल्हा परिषद उडाणे, अभिमान देवलू चौरे, साक्री देवानंद आत्माराम पवार सिंदखेडा, विजय सोमा पाटील शिरपूर, जीवन गौरव पुरस्कारवाले अलका शांताराम कुलकर्णी, जिल्हा परिषद दिवाणमाळा. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी संयोजन समिती व संघटनेचे रामराव पाटील, देवीदास महाले, विश्वनाथ सोमवंशी, नवीनचंद्र भदाने, नानी मारे, रवींद्र सैंदाने, मुरलीधर मानकर, गोकुळ पाटील, सतीश शिंदे, PM Patil, Kiran Belse, Kiran Chaudhari, Chaudhari sir आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
वतीने जो गुणगौरव सोहळा या ठिकाणी होत आहे, या गुणगौरव सोहळ्याचे अध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष बापूसाहेब दहिते, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय गंगाधरन डी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, तसेच शिक्षण सभापती नूतनताई पाटील, समाज कल्याण सभापती भाऊसाहेबजी गर्दे, घस बँकेचे चेअरमन आबासाहेब CN Desale, आमच्या राज्याचे राज्य अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष श्रीरामजी बहिर, सरचिटणीस RD Bhalerao, औरंगाबादचे जिल्हाध्यक्ष परब सर, उस्मानाबादचे जिल्हाध्यक्ष विकासजी मुळे सर, या पेन्शनर शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजा पवार सर, सोबत आलेले सर्व प्रमुख पाहुणे, आमच्या समन्वय समितीचे अध्यक्ष राजेंद्रजी पाटील, मित्रांनो.